Avirat steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, LED TV, आटा चक्की, वॉशिंग मशीन, फ्रीज व इतर इलेक्ट्रॉनिक साहित्यांचे असंख्य व्हरायटींचे भव्य दालन. आता लग्नातील संसार सेटची चिंताच नको. मनाला भावणारं आणि नजरेत भरणारं सलगरेतील भव्य दालन अविरत स्टील अँड फर्निचर सेंटर. 0% व्याजदर, आधार पे उधार ऑफर. या, पहा, आधार द्या, उधार घेऊन जा. आमचा पत्ता: रवींद्र वस्त्रनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9284016900 व 9901920551.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
महादेव दबडे यांची राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुखपदी निवड. मिरज पूर्व भागातील जयंत पाटील यांच्या गटाला मोठा धक्का. मिरज तालुक्यातील युवा नेते महादेव दबडे यांची राष्ट्रवादी अजितदादा गट पक्षाच्या विधानसभा क्षेत्र प्रमुखपदी निवड झाली. मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या हस्ते महादेव दबडे यांना निवडीचे पत्र देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. सुरेशभाऊ खाडे यांच्या पक्षातून बाहेर पडत दबडे यांनी अजितदादा गटात जाहीर प्रवेश केला होता. प्रवेश केल्यानंतरच काही दिवसातच त्यांनी मोठा दणका देत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील काही सदस्य व भाजपमधील सदस्यांना फोडून अजितदादा गटात प्रवेश घेतला होता. यानंतर दबडे यांची जिल्ह्यात चांगलीच चर्चा रंगली होती. आता नुकतीच त्यांची विधानसभा क्षेत्रप्रमुखपदी निवड झाल्याने आणखीन एक मोठा धक्का भाजप व राष्ट्रवादीला बसला आहे. नुकतेच या निवडीचे पत्र देण्यात आले. यावेळी विविध विभागांचे मंत्री व पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकवडी, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, आमदार अनिकेत तटकरे, सांगली जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, सांगली जिल्हा नियोजन समिती सदस्य अतहर नायकवडी, युवक तालुका अध्यक्ष राजू शेख उपस्थित होते. भाजपमधून राष्ट्रवादीत आल्यानंतर चर्चेत असणारे दबडे यांचा हा प्रवास जिल्ह्यात चर्चेत आला आहे. निकृष्ट कामांबाबत अधिकाऱ्यांना धारेवर धरणारे व तळागाळातील कामांचा अनुभव असणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी गेल्या काही कालावधीतच ओळख मिळवली आहे. त्यांच्या आंदोलनाच्या निराळ्या शैलीची दखल घेऊन अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लागले आहेत. यावेळी बोलताना प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे म्हणाले की, विधानसभा मतदारसंघात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी पक्षाची ध्येय धोरणे तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतील. पक्ष जोमाने वाढवतील. लवकरच पक्षात मिरज तालुक्यातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने प्रवेश करणार असल्याचे दबडे यांनी यावेळी सांगितले. दबडे यांच्या निवडीने पंचायत समिती, जिल्हा परिषद गटामध्ये राष्ट्रवादी पक्षाला मोठी ताकद मिळणार आहे. युवा कार्यकर्त्यांची मोठी फळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय झाली आहे. महादेव दबडे यांनी विद्यार्थी व बेरोजगार तरुणांच्या समस्या आंदोलनाच्या माध्यमातून सोडवल्या आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे तरुण वर्गाचे मोठे संघटन आहे.
महादेव दबडे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचा विस्तार सुरू असून एक एक कार्यकर्ता अजित पवार गटामध्ये जोडला जात आहे. मिरज पूर्व भागामधील जयंतराव पाटील राष्ट्रवादी गटाला हा मोठा धक्का समजला जात आहे.